तीनशे मतदाराचे नाव मतदार यादीतून गायब. जिवंत मतदाराला दखवले मयत. जनहित कल्याण संघटनेचा आरोप. मारेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये दि एकोणीस एप्रिल रोज शुक्रवारला पहिल्या टप्प्यातील मतदान चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघात घेण्यात आले. मात्र यामध्ये बूथ क्रमांक पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न यादीतील मतदार मतदान करण्यासाठी गेले असता यादीतून नाव वगळण्यात आले असल्याचे दिसून आले असून मतदारांना आल्या पावलांनी परत जावे लागले. एका तर जिवंत मतदाराला मयत दाखवल्याने जिवंत मतदाराला मतदानापासून वंचित राहावे लागले.
झालं हे आता न्यूज जात आहे बरं तिकडे. बॅगमध्ये नाश्ता आणला, नाश्ता.
MAREGAON WARTA Sachin Meshram, Maregaon.
आज चंद्रपूर लोकसभेचा निवडणुकीचा पहिला टप्पा मारेगाव तालुक्यात चालू असताना इथं जवळपास अडीचशे ते तीनशे मतदाराचं नाव यादीतून गायब दिसत आहे आणि आम्ही तहसीलदार साहेबाला विचारणा केली असती तर ते म्हणत आहे यादीत नाव नाही, वोटिंग करता येणार नाही. हे अडीचशे ते तीनशे लोक काँग्रेस प्रेमी लोक आहे आणि बी जे पीनं आपली हार स्वीकार करून घ्यावा असं मला वाटते, जर असे नाव गायब करायचे असेल तर. आणि नेहमी बी जे पी लोकशाहीची हत्या करत राहत आहे आणि इथेही त्यांनी दाखवून दिलं की आम्ही लोकशाहीची हत्या केली. माझी विनंती आहे का मतदाराला मतदानापासून वंचित नाही ठेवावं, याची प्रशासनाने दखल घ्यावी आणि त्वरित याचं नियोजन लावावं ही विनंती.
मला आमचा अधिकार मिळत नाही. डी ओलचा जे जे आहे तर आम्ही नगरपंचायतला केलेलं आहे, लोकसभाला केलेलं आहे, आम्ही वोटिंग सगळ्याला केलेलं आहे, पण आता आमचं मतदान नाही, तर याचं आम्ही काय करायचं ते काही समजत नाही. आम्हाला यादीमध्ये हे दाखवत नावच दाखवत नाही. तर याचं आता तुम्ही काय जे आमचे एस डी एम साहेब आहे ते आम्हाला काही सूचना कळवत नाही, काही नाही. याच्यावर तुम्ही आता काहीतरी प्रशासनानं याच्यावर मार्ग लावावे आणि याच्यावर आता काय कारवाई करावं याची बस विनंती आहे. बबलू शेख, सताव.